सदनिका सोडून गेलेल्या कुटुंबांचे भविष्य अडचणीत. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Kokan Vision. इमारत पुनर्विकास प्रकल्पासाठी बिल्डर कुणाल शहा यांना देता यावी म्हणून सोसायटीचे चेअरमन आणि सेक्रेटरी काय काय करू शकतात याची आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही. चेअरमन आणि सेक्रेटरी यांनी सदनिका धारकांचे हित संरक्षित करायचं असतं, परंतु या ठिकाणी चेअरमन, सेक्रेटरी बिल्डर कुणाल शहासाठी काय काय करतात तो तपशील आपण प्रत्यक्ष पाहू.
हा विषय झाला एक. आता त्यांचं म्हणणं असं आहे की सोसायटीच्या ऑफिसमध्ये आम्ही एकवीस मेला मीटिंग घेतली होती, त्यामध्ये त्रेचाळीस सदस्य उपस्थित होते मीटिंगला. सोसायटीच्या ऑफिसमध्ये ना मोजून दहा ते बारा लोकच बसू शकतात एवढी स्पेस आहे. आणि जरी त्यांनी बाहेर सोसायटीच्या प्रांगणात जर मीटिंग घेतली असेल तर आम्ही दरवाजा आमच्या घराचा उघडल्या उघडल्या समोर आमच्या मीटिंग दिसेल एवढ्या जवळ आहे ते प्रांगण. तर त्या मीटिंगची आम्हाला काहीच कल्पना नाही आहे आणि त्या मीटिंगमध्ये लांबून लांबून लोक अवेलेबल होते. आता एक राहिला प्रश्न, माझ्या माझे जे शेजारी आहेत ते पुण्याला राहत होते आणि ते इलेक्शनसाठी आले होते. आता वीस मे दोन हजार चोवीस या दिवशी इलेक्शनसाठी ते आले आणि त्याच दुपारी ते निघून गेले पुण्याला. पण एकवीस मेच्या मीटिंगमध्ये त्यांची सही आहे. असेच बरेच जण आहेत, काही जण ऑफिसला होते त्यांच्या सह्या आहेत. अगदी मंगळवार होता, ऑफिसचा दिवस होता, जी लोक इकडे नाही राहत होती त्यांच्या सह्या आहेत आणि आम्ही तिकडे राहत असून आम्हाला त्याची कल्पना नव्हती. आता इकडे हे सर्व यासाठी होतं आहे कारण ज्यावेळी आम्ही त्यांच्याकडे सर्व पेपर्सची मागणी केली की जुलै महिन्यामध्ये ज्यावेळी आम्ही त्यांच्याकडे पेपर्सची मागणी केली त्यावेळी त्यांनी आता समजलं की आम्हाला यांना पेपर्स द्यावे लागणार आहेत, म्हणून त्यांनी बॅक डेटेड पेपर्स फॉर्जरी करून फॉर्जरी करून त्यांनी बनवले आहेत. लोकांच्या खोट्या सह्या घेऊन बॅक डेटेड पेपर्स त्यांनी क्रिएट केलेले आहेत. आणि या संदर्भात आमच्यातल्या काही मेंबर्सनी ज्यांच्या त्यामध्ये सह्या खोट्या गेलेल्या आहेत त्यापैकी एक ॲडव्होकेट सुरेखा सुर्वे, परत एक राहुल शुक्ला, या लोकांनी सेपरेटली केससुद्धा त्यांच्यावर फॉर्जरीची चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे वीस या कलमांद्वारे त्यांच्यावर एकशे वीस बी या कलमांद्वारे त्यांच्यावरती फॉर्जरीचा गुन्हा देखील आम्ही केलेला आहे, ज्या जो गुन्हा दाखल होईल काहीच दिवसात, त्या संदर्भात सर्व आता ते चौकशी वगैरे सुरू आहे. तर सांगायचा उद्देश हा की त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही पेपर नोटीस दिली होती वसई विकास या वृत्तपत्रात. आता वसई विकास हे जे वृत्तपत्र आहे ते तसं अधिकृतच नाही आहे की त्यामध्ये ॲड दिली जावी एवढ्या मोठ्या प्रोजेक्ट संदर्भात. आणि जी गाईडलाईन आहे त्यामध्ये क्लिअर असं मेन्शन केलेलं आहे की तुम्हाला तीन वृत्तपत्रामध्ये, जे एक लोकल आहे, एक राज्यस्तरीय आहे, एक त्या शहराचं आहे, त्या वृत्तपत्रात देणं बंधनकारक आहे. असं असताना सुद्धा वसई विकास या वृत्तपत्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रोजेक्टची जाहिरात दिली जाते आणि ते प्रोजेक्ट फक्त कुणाल शहाच्याच घरी तो पेपर जातो आणि कुणाल शहाच येतो यांच्याकडे. तीस जूनच्या रोजी पेपर नोटीस काढलं जातं आणि चार जुलैला कुणाल शाह यांना येऊन भेटतो, भाई मैं आपके प्रोजेक्ट में इंटरेस्टेड हूँ, आप मुझे सिलेक्ट कर लो. आता इथे सगळ्यात मोठी गोष्ट, सेक्रेटरी चेअरमॅनचं असं म्हणणं आहे की आतापर्यंत जे रिडेव्हलपमेंट मध्ये अडथळा येत होता तो यासाठी, कारण सगळी प्रोसेस होती ऑनलाईन. आता ऑनलाईन प्रोसेसमध्ये त्यांना जो एक्स्ट्रा काही जे मिळायला पाहिजे, जे एफ एस आय वगैरे तो मिळायला पाहिजे, तो त्यांना त्यात दिसत नव्हता. आणि कुणाल शाहचं असं म्हणणं होतं की भाई मैं ज़्यादा कुछ दे नहीं सकता क्योंकि ये इसमें मिलता नहीं, उसमें मिलता नहीं. आता त्याचं म्हणणं असं आहे की एक जुलै ते पंधरा जुलै या दरम्यान एक ऑफलाईन विंडो ओपन झाली होती. ह्या सर्वांचं रेकॉर्डिंग्स आहे आमच्याकडे, मी तथ्यहीन काही बोलत नाही आहे, त्यांच्या म्हणण्याचं रेकॉर्डिंग्स माझ्याकडे उपलब्ध आहे. एक जुलै ते पंधरा जुलै या दरम्यान एक अशी ऑफलाईन विंडो गव्हर्नमेंटने ओपन केली होती ज्यामध्ये तुम्ही ऑनलाईन अर्ज न भरता ऑफलाईन अर्ज भरू शकता. आणि त्या ऑफलाईन अर्जामध्ये असा त्यांना फायदा होता की त्यांना काहीतरी एक दहा काय पंधरा टक्के एक्स्ट्रा त्यात मिळू शक असं त्या ऑफलाईन विंडोमध्ये होतं. त्यासाठी त्यांनी एक जुलै ते पंधरा जुलै या दरम्यान सर्व नियमांना डावलून ही प्रक्रिया पूर्ण केलेली आहे असं स्वतः चेअरमॅन, सेक्रेटरी आणि जो प्रभू असोसिएटचा व्ही विश्वनाथ हा म्हणतोय, त्याचं ऑडिओ रेकॉर्डिंग त्या मीटिंगचं, जी मीटिंग एकवीस जुलैला झाली होती त्या मीटिंगमध्ये ह्या लोकांनी म्हटलं होतं की एक जुलै से पंद्रह जुलाई इसके बीच में जो विंडो ओपन हुआ इसके लिए हमें ये सब काम करना पड़ा, कोई प्रोसेस को हम फॉलो नहीं कर पाए, ये घाई गड़बड़ी में करना पड़ा, लोगों को बता नहीं सके, इसलिए हमें आ, आ, हम सॉरी बोलते हैं आपको, और आपके सोसाइटी चेयरमैन सेक्रेटरी ने हमें बहुत अच्छी तरह से हेल्प किया, तब जाके हम ये पंद्रह दिन में सब प्रोसेस कंप्लीट कर सके. हा सगळ्यांचा आम्ही ऑडिओ रेकॉर्ड आहे आमच्याकडे. आणि म्हणणं माझं एकच आहे की तुम्ही हे सगळं घाई गडबडीत पंधरा दिवसात घडवून आणलायत ना, मग तुम्ही एकवीस मेची खोटी मीटिंग का सांगतायत, का पेपर नोटीसचं खोटं सांगता आहात, का त्या मीटिंगच्या नोटीस सांगत आहात? काय लोकांना आम्ही असं सांगितलं एकवीस मेला मीटिंग घेतली, पी एम सी हायर केला, फिजिबिलिटी रिपोर्ट बनवला, त्यानंतर मग कुणाल शाहला आम्ही तीन टेंडर्स मागवून हायर केलं. आता त्या तीन टेंडर्सची काय वैधता आहे तेही आम्हाला माहिती आहे. आणि ह्या सर्व गोष्टी झाल्या असताना आम्ही वारंवार त्या महानगरपालिका जी विरारला हेड ऑफिस आहे ते तिकडचे जे टाउन प्लॅनिंग ऑफिसर ते रेड्डी आहेत त्यांनाही आम्ही अर्ज दिला होता. ही केस सुरू असताना यांची सगळ्या गोष्टी सुरू होत्या, यांना सी सी मिळत होतं, जे डिमॉलिश करायच्या अगोदर यांना सी सी मिळालं, एवढं यांनी डे जे डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट बनवलं त्याच्यात एवढा घोळ असताना त्यावर काही ऑब्जेक्शन झालं नाही आहे. ह्या सगळ्या यांची प्रोसेस सुरू आहे. आणि मनमानी कारभार यांचा या लेवलपर्यंत गेला की यांनी लोकांना अक्षरशः घाबरवलं की आप लोग अभी घर छोड़ के चले जाओ तभी आपको रेंट मिलेगा. डी एमध्ये क्लिअर त्यांनी मेन्शन केलं आहे की लोकांना भाडं मिळाल्यानंतर त्यांनी घर सोडावं. पण इकडे आमचा चेअरमॅन विपिन मेहरा यांनी लोकांना सांगितलं आप लोग घर छोड़ के जाओ, कहीं पे जाके रेंट पे लो और उसके बाद हमें वो रेंट का कॉपी दिखाओ, फिर हम आपको भाड़ा देंगे.
आता ना इथे डिपॉझिट दिलं जात आहे आणि फक्त सहा महिन्याचं भाडं देणार असं त्यांनी सांगितलं. तेही सहा महिन्याचं भाडं लोकांनी घर घेतल्यानंतर, भाड्याने घर घेतल्यानंतर दोन दोन महिन्यानंतर मिळालं आहे त्यांना. आता ते मिळाल्यानंतर आता त्याला सहा महिने संपत पण येतील, पुढचं भाडं लोकांना मिळणार की नाही माहीत नाही. आता इथे चेअरमॅन सेक्रेटरीचं काय म्हणणं होतं की तुम्हाला जर भाडं पाहिजे असेल तर घर सोडून जाताना त्या घराच्या दरवाजे, खिडक्या सर्व तोडून तुम्ही घेऊन जा. का तर बिल्डर डिपॉझिट देत नव्हता, भाडं द्यायला उशीर होणार होता. लोकांचं म्हणणं होतं भाई अभी हम लोग घर छोड़ के चले गए तो अभी हम लोग कहाँ से भाडा भरे. तर चेअरमॅनने त्यांना एक सल्ला दिला, आपका जो घर है ना जो बंद पड़ा है उसका ग्रिल बेच दो, उसके दरवाजे बेच दो, वो जो भी नल वगैरह है उखाड़ के वो बेच दो, और उसमें मैं भंगारवाला भी, आणि त्यानेच भंगारवाला एक घेऊन आला होता, ज्या भंगारवाल्याने प्रत्येकाला दहा हजार कोणाला बारा हजार जसं त्यांच्या घरामध्ये सामान आहे त्या पद्धतीने त्यांना पैसे दिले. आणि घरांची अक्षरशः दैना दैना केली, दरवाजे तोडले, खिडक्या, आमच्याकडे त्याचे व्हिडिओ आहेत, त्यांनी वरून अक्षरशः पहिल्या पहिल्या दुसऱ्या दुसऱ्या माळ्यावरून ग्रिल खाली फेकले आहेत. उतरवण्याचं सुद्धा त्यांनी कष्ट घेतलं नाही, त्यांनी वरून ग्रिल फेकल्या. ते फेकत असताना खाली कोणाला इजा झाली असती, काही कोणाची दुखापत झाली असती, त्याचं त्यांना काहीही घेणं देणं नव्हतं. त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी मनमानी पद्धतीने आणि अतिशय क्रूरपणे घडवून आणल्या आणि चांगल्या बिल्डिंगमध्ये हातोडे मारून मारून त्यांनी बिल्डिंगचे छज्जे तोडलेत, त्यांनी बिल्डिंगचे ग्रिल्स काढताना वरून सगळ्या हातोडे मारून भिंती कमकुवत केल्या. ह्या सगळ्या गोष्टी करून नळ अक्षरशः जे शंभर एक रुपयाचे नळ सुद्धा त्यांनी असे उखडून काढलेत की ते पाणी बंद होण्यासाठी खूप मोठा प्रॉब्लेम होत होता. ते पाणी बंद होऊ शकत नव्हतं. त्या नळातून पाणी वाहून वाहून थर्ड फ्लोअरचा नळ त्यांनी खेचून काढलाय. थर्ड फ्लोअरचं पाणी वाहून त्याच्या टाईल्समधून सेकंड फ्लोअरचा स्लॅब ओला झाला. सेकंड फ्लोअरच्या स्लॅबमधून फर्स्ट फ्लोअरचा टाईल्स, फर्स्ट फ्लोअरच्या स्लॅबमधून ग्राउंड फ्लोअरचा स्लॅब, असं करत करत पूर्ण ती लाईन ही ओली झाली आणि पूर्ण तिथून अशी गळती लागली त्या बिल्डिंगला की असं वाटायला लागेल की बाबा काय चाललंय इथे, राहतात कशी लोकं. ह्या लेवलची त्यांनी राहत्या घरांचं त्यांनी विल्हेवाट म्हणजे अशी त्यांनी दैना करून ठेवली आहे. आणि बिल्डिंग्स अशा दाखवण्यात आल्या की खूप जर्जर अवस्था झालेली आहे. आणि हे सगळं करून म्हणजे आता तोडफोड करून आमच्याकडे ह्याचे रीतसर सगळे व्हिडिओ सगळे पुरावे आहेत की हे कसे हातोड्याने तोडत होते. आम्ही त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत होतो तरी बोलतायत नाही वो सेक्रेटरी से बात करो, चेअरमॅन से बात करो. ह्या सगळ्यांची मिलीभगत होती. आम्ही अगदी पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा गेलो होतो, सर अशा अशा पद्धतीने तोडताड करत आहेत. त्यांचं म्हणणं आहे ते तुमचं सिव्हिल मॅटर आहे, इकडे हे नाही आहे, तुमची मेजॉरिटी त्यांच्याकडे आहे, ते वाटेल ते करू शकतात, हे त्यांचं म्हणणं आहे.
ठीक आहे, चालेल, त्यांचं म्हणणं आहे ओके, ते वाटेल ते करू शकता, ठीक आहे. आता आम्ही तिथे राहत असताना जर हे लोक सगळ्या ह्या आजूबाजूचे फ्लॅट्सवाले जर तोड तोडायला लागलेत आणि चुकून आमचा स्लॅब पडला असता, आमच्यावर काही झालं असतं, आमची जीवितहानी झाली असती, तर याला कोण जबाबदार होता ते त्यांनी अजूनपर्यंत सांगितलं नाही. आम्ही चेअरमॅन सेक्रेटरींना या संदर्भात आम्ही त्यांना बऱ्याच वेळा गोष्टी काही सांगितल्या होत्या, पण त्यांनी तिथेही आमचं ऐकलं नाही. आणि लोकांच्या घराचे दरवाजे, खिडक्या वगैरे हे सगळं तोडून झाल्यानंतर
बिल्डर कुणाल शहासाठी सोसायटीचे चेअरमन, सेक्रेटरी यांनी नेमकी जी भूमिका बजावली तो तपशील आपण या ठिकाणी पाहिला आहे. त्याबाबत आपण आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशा विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी कोकण व्हिजनला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.